श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तर आज आपण स्वामी समर्थ यांच्या जीवनाबाबत काही माहिती बघणार आहोत. तर आमच्या व्हिडिओला पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि हो, तुम्ही खरे स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ द्या. श्री स्वामी समर्थ हे आधुनिक काळातील आंध्र प्रदेशातील हिंदू पवित्र शहर श्री शैलमजवळ कर्दळीच्या जंगलात प्रथम प्रकट झाले. हिमालय आणि त्यांच्या आसपासच्या प्रदेशांच्या प्रवासादरम्यान ते चीन, तिबेट आणि नेपाळमधून गेले असावा. पुरी, वाराणसी, काशी, हरिद्वार, गिरनार, काठियावाड आणि रामेश्वर ही भारतातील ठिकाणे आहेत ज्यांनी त्यांनी भेट दिली होती. महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूरजवळील मंगळवेढा या गावातही त्यांनी काही काळ घालवला असावा. अखेर त्यांनी अक्कलकोट येथे आपले घर केले. श्री स्वामी समर्थांनी माणिकनगर, कर्नाटक येथे प्रवास केला होता. असे म्हटले जाते की माणिक प्रभू एक भारतीय संत आणि गूढवादी ज्यांना दत्तात्रेयाचा दुसरा अवतार मानले जाते. माणिक प्रभू चरित्रानुसार स्वामी सुमारे 6 महिने माणिकनगरमध्ये राहिले. श्री स्वामी समर्थ. खरे तुम्ही जर खरे स्वामी भक्त असाल तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करा. माणिक प्रभू आणि स्वामी समर्थ अनेकदा अंजेरीच्या झाडाखाली मराठीत औदुंबर बसायचे आणि या काळात प्रगल्भ अध्यात्माबद्दल बोलत. स्वामी समर्थांनी माणिक प्रभूंना भाऊ मानले असे म्हणतात.
श्री स्वामी समर्थ 1856मध्ये चिंतोपंत टोल यांच्याकडून निमंत्रण मिळाल्यानंतर अक्कलकोट येथे आले असे मानले जाते आणि सुमारे 22 वर्षे ते शहराच्या सीमेवर राहिले. ते सामान्यतः त्यांचे शिष्य चोलप्पा यांच्या घरी राहिले, जे आता त्यांचे मंदिर आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.